Welcome to my vlog. चला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू पाहू आता पुढं का का होते. नो, मायवाले मित्र आले मला घ्याले. माझे मित्र आले मला घ्याले. ब्लॉगमध्ये हाय करून दे. हाय. चाल मग भेटू हा.
का रास्ता है.
मित्रांनो, आम्ही पोचलो आहे आता रामगडाच्या, सॉरी, रामगड नाही, हे आहे ढगा, ढगा भवन म्हणून ओळखले जाते. हे खूप प्रसिद्ध आहे. आता पाहू आता कुठं कुठे जाता येतं. आता आम्ही आपल्या स्कॉर्पिओमधून उतरलेलो आहे. तिथे उतरलो ना, आता ब्लॉग आपला चालू करू. इथून पाहू आता कुठे कुठे जायचं आहे तर. ठीक आहे, तर ब्लॉगमध्ये बने राहा, कारण की ब्लॉग बहुत दिवसाबाद आला आहे आपल्यावाला. ठीक आहे, चला. Welcome to my vlog. सब जन मेरे साथ मस्ती मजाक कर रहे हैं, मैं सब खुश हूँ. ये पवन राउत है मेरे साथ, तो मुझे बहुत ही अच्छा लग रहा है. कारण रस्त्याने जात आहे आम्ही, आमच्या मागे हे पोरं आहे. रोहन भाऊ, हाय करून द्या. रोहन भाऊ, हाय करून द्या. गुड्डू भाऊ, हाय करून द्या. आता का
ये क्या है?
हे थोडं गुफेमध्ये मंदिर आहे, याला पण मंदिराला पाहूया आपण. दर्शन करून येऊया आपण मंदिराचे. पुरं गुफेमध्ये मंदिर आहे. चल, पुरं गुफेमध्ये जावं लागते या मंदिरामध्ये. अरे यार.
टायमिंगवर आहे मंडी गाडी.
रोहन कुठं? आमचे दर्शन झालं, आता आम्ही जात आहे खाली. एकदम गडावर काही गेलो नाही, कारण की आम्हाला वेळ झाला खूप. तर चला, आपण आता उतरूया खाली. खूप thank you, माझी चप्पल गायब नाही झाली, हे पोरांना लक्ष ठेवलं म्हणून याचे धन्यवाद. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही जे मंदिर बघू शकता ते खूप पुराणं मंदिर आहे. आता काही म्हणजे असं एक्सप्लेन करता नाही येणार आहे, कारण की खूप काही या मंदिराविषयी दाखवले जाते. पण आता सध्या वेळ झाली आम्हाला याले यात्रेला. एका दिवशी जेव्हा एकटं येऊ तेव्हा या मंदिराचा व्हिडिओ बनवू आपण आणि तेव्हा या संपूर्ण मंदिराविषयी माहिती घेऊया. तर देतो.
म्हणजे पावसाळ्यात तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दृश्य इथं बघायला भेटत असेल. भाऊ बोरं घेत आहे, आम्हाला खूप चांगलं वाटलं, आमच्यासाठी बोरं घेत आहे.
हाताने दाखवतो.
तर मित्रांनो, आम्ही आता बोरं घेतले, गुड्डू भाऊनं घेऊन दिले, नाही सॉरी, रोहन भाऊनं घेऊन दिले, रोहन भाऊनं घेऊन दिले बोरं. तर बोरं खाल्ली. आता लगेच आम्ही त्या गाडीपर्यंत. तर भाऊ पोंगा चेक करताय आमचे प्रवीण भाऊ. प्रवीण भाऊ पोंगा चेक करताय.
कितीला या?
Okay okay okay. खाल्ला तर आमचं पोट काही भरलं नाही. आता दुसरा समोसा खाणार आहे आम्ही. नाही बा, आम्ही स्वीट नाही हो ना, आम्ही तिखट हो ना. समोसा घ्यायला आलो या भाऊपाशी. भाऊ, समोसे द्या या भाऊले. पुरे भिडले हे मस्त. ते मी राहिलो ना.
तुटता तुटत नाही का?
भाऊ समोसा. भाऊ भजे खाऊन झाले आमचेवाले. आता फक्त पार्टी एन्जॉय करतो आम्ही. आमचा भाऊ हा काय कसं आहे, आम्हाला एन्जॉय करत जात आहे एकदम. मी भाऊ टोपी घातली आहे, पवन भाऊची टोपी. काहीतरी घेता या स्वीटमध्ये. स्वीटमध्ये काय काय घेऊन चाललं आहे भाऊकडून. भाऊ, स्वीट काय?
अर्धी अर्धी.
स्वीट खाऊ आम्ही.
अर्धी मारा ना खाली.
भाऊ स्वीट. गाईज, आमची यात्रा संपलेली आहे, तरी तुम्ही हाय करून द्या. तर आमचा ब्लॉग एंड करतो. अरे खूप एन्जॉय झाला, खूप थकून गेलो आम्ही. तर थोडं.